मा काय म्हणते देव तुला रोज
रोज म्हणते असा बोल.
लोकाला कशाला मारा लागली उगी उगी?
हे पाय बरं हे एक पाय हे हात पाय लाईट पाय हे म्हणता हे
काय झालं? नाही पण कोणाला मारू लागली?
हं?
कोणाला मारू लागली आता?
काही आ ते कोणता पोरगा याचा आता केंद्रेचा मग तेच तर म्हणतो काय हो मग काय झालं मग समजेना.
काय झालं त्याचं? मग मेला म्हणते का त्याला? अ, त्याला काय झालं का बोर्डाला काय झालं?
बोट आहे पाय.
अरे मस्त जांभूळ नाही कोणाच्या जांभळीची आणली?
हं? इकडं पाणी आले ना वसाडा नाही हे.
मग असं मारू नको लोकांना उगी जाऊगी तुझ्या कामासाठी.
आणि मरतच नाही कोणी मा म्हणणे.
त्या म्हणण्याने मरत नाही.
मरतच नाही किती म्हण.
अहो, असं होईल बरं कोणाला म्हणशील आणि खरंच जाईल.
नाही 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 म- मरतच नाही किती म्हणू दे मला.
हम्म.
तेव्हा माव चांगली दोरी ते वरी बांधाय ना तर खालीच पडायची ही चाडी कावदा.
हं, हं.
तुम्ही डेकोरेशन वाले का? कधीपासून या क्षेत्रात हा बरं सांगा बरं.
काय म्हणलं?
हे आमचं क्षेत्रात नाहीये पण कसं आवड आहे या गोष्टीची, या गोष्टीची आवड आहे,
कशाची आवड आहे का?
देवाधर्माची आवड आहे.
असं असं देवाधर्माची आवड कवापासून आहे बरं?
देवा धर्माची आवड आहे तेव्हा
करणार नको करू.
जन्मल्यापासून.
ते काही सांगता येणार नाही.
त्या माईल दे काढ हे फरा त्या माईल काढून देतो.
मा रूप पाहत आलं जनी, त्याच्या पुढं काय?
म्हणलं हे सुख झाले हो होता
सुख झाले हो साधन.
नाही, गलत आहे. हरिमुखे म्हणा आहे.
हा.
मी सांगतो ना तुला.
नाही.
बरं थांब, मी सांगतो ना,
सुख झाले हो साजन
म्हणलं करावं
मी सांगतो ना तुला दुसरा एक सांगतो.
म्हणलं एखादी दोरी then बांधायले, दोरी then बांधायले हे वरी
वाईट. दोरी आली
ही या दोरी जमते काय खाली पडायचं कोणाच्या डोसक्यात दड दोरी पाहिजे.
मग दट्ट याची का जरा
मातृ गुतृ शत्रू सगुण हे अपार, त्याच्या पुढं काय सांग?
जाय तिकडं मला
आ, येतच नाही ना काय म्हणते म्हणत करी तुला येते का काहीतरी?
मला उठता येईना त्या दोरी कोणता काय बापा.
काय घेत नाही, नुसतं फक्त बात हानती मी संग.
कानात आहे तर पाणी पावसाचं.